राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथील प्रफुल्लित केंद्र आणि गंगाई लॉन परिसरातील लिटिल रेनबो स्कूल यांनी एकत्रितपणे 79वा स्वातंत्र्यदिन अत्यंत उत्साह, देशभक्तीची उर्मी आणि सांस्कृतिक वैविध्य यांचा संगम घडवत साजरा केला. देशभक्ती आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळाला. तसेच हर घर तिरंगा मोहिमेला बळकटी देणारा भव्य रॅली काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना दक्षिण उपशहर प्रमुख प्रदीप पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या कलेचे उत्कृष्ट प्रदर्शन केले. विद्यार्थ्यांनी सादर केलेली देशभक्तीपर समूहगीते, नृत्य आणि लेझिमची शिस्तबद्ध प्रात्यक्षिके पाहून उपस्थित पालक आणि पाहुणे भारावून गेले. लेझिमच्या तालावर विद्यार्थ्यांनी केलेली हालचाल, नृत्यातील ऊर्जा विशेष कौतुकास्पद होती. लहानग्यांनी आपल्या हातात तिरंग्याचे फलक घेऊन जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. या घोषणांनी परिसर चैतन्यमय झाला होता. प्रफुल्लित केंद्राच्या महिलांनी पारंपरिक लेझिम खेळून उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यामधून महिलांनी हम भी कुछ कम नहीं असा प्रेरणादायी संदेश देत समाजातील महिला शक्तीचे सामर्थ्य दाखवून दिले. या कार्यक्रमाचा समारोप हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत काढण्यात आलेल्या रॅलीने झाला. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीच्या मार्गावर प्रत्येकजण तिरंगा फडकवत होता. या रॅलीचे परिसरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाला निवृत्त आरोग्य निरीक्षक के. डी. हारुगडे, शाळेच्या संस्थापिका मनीषा काईंगडे, विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील, प्रफुल्लित केंद्राच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान, संचालिका रेश्मा कातकर तसेच श्रावणी पडळकर, बिस्मिल्ला नदाफ, सनामुल्ला, सिद्धेश चिले, क्षितिजा पाटील, श्वेता गुरव, प्रिन्स पाटील, श्री पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं पालक, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. सगळ्यांच्या सहभागाने हा स्वातंत्र्यदिन सोहळा अविस्मरणीय ठरला. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्साहपूर्ण पद्धतीनं करण्यात आले, तर पालकांनी विद्यार्थ्यांच्या कला, मेहनत आणि देशप्रेमाचे कौतुक केले. या संयुक्त उपक्रमामुळे केवळ स्वातंत्र्यदिनाचा उत्सवच नव्हे, तर देशभक्ती, ऐक्य, संस्कार यांचा एक सुंदर मेळ घडला.